पाचोरा तालुक्यातील तारखेडा खुर्द सरपंचपदी सौ आशाबाई रोहिदास मराठे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तारखेडा खुर्द ग्रामपंचायत सरपंच सौ संगीताबाई राजेंद्र पाटील यांनी ठरलेल्या वेळेनुसार सरपंच पदाचा राजीनामा दिल्याने सदरील जागा रिक्त होती. त्या जागी आज दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायत कार्यालय येथे निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्या जागी एकच अर्ज आल्याने सौ आशाबाई मराठे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी श्री बी आर पाटील, तलाठी श्री रावसाहेब बागुल, ग्रामसेवक श्री समाधान पाटील यांनी काम पाहिले. पाचोरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी व ग्रामस्थ मंडळी व समस्त मराठा समाज यांचे सहकार्य लाभले. नवीन कार्यकारिणी पदाधिकारी खालीलप्रमाणे: सरपंच सौ आशाबाई रोहिदास मराठे, उपसरपंच श्री सुनील रमेश सोनवणे, सदस्य सौ संगीताबाई राजेंद्र पाटील, देवीदास कौतिक पाटील, मधुकर दौलत पाटील, सुनील जुलाल पाटील, कल्पनाबाई रघुनाथ पाटील, सौ स्वाती नवल बडगुजर अशाप्रमाणे आहेत. दीपक गडरी, C N I Maharashtra, उपसंपादक, पाचोरा, जळगाव.